नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2मध्ये शिवसेना पक्षाच्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ आज उत्साहात पार पडलाय. शुक्रवार दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता आडगाव नाशिक येथील मारुती मंदिर परिसरात हा प्रचार शुभारंभ सोहळा संपन्न झालाय. प्रभाग क्रमांक 2मधील शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार अ गटातून मथुरा सुनील गांगुर्डे, ब गटातून सौ मनीषा धर्मेंद्र बागुल, क गटातून इंजिनियर वैभव अप्पासाहेब ठाकरे आणि ड गटातून बालाजी मधुकर माळोदे यांच्या प्रचाराची औपचारिक सुरुवात यावेळी करण्यात आली आहे. शिवसेना पक्षाच्या मशाल या अधिकृत निवडणूक चिन्हासमोर बटन दाबून सर्व शिवसेना उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. मशाल चिन्हासमोरील बटन दाबा आणि शिवसेनेला ताकद द्या असा संदेश प्रचारादरम्यान देण्यात आला. या प्रचार शुभारंभ प्रसंगी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये वसंत भाऊ गीते, दत्ताराणा गायकवाड, राहुल दराडे, जगन आगळे, सुनील राजा जाधव, गणेश माळवदे, रामकृष्ण माळवदे, सागर माळवदे, भीमशान लाभडे, पंडित देवटे, विशाल माळवदे, भिकाजी माते, गणेश मते, ज्ञानेश्वर शिंदे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तर यावेळी उपस्थितांनी शिवसेनेच्या उमेदवारांना पाठिंबा देत आगामी गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या मतदानामध्ये मोठ्या संख्येने मतदान करून शिवसेनेला विजयी करण्याचं आवाहन नागरिकांना केलं आहे. प्रभाग क्रमांक 2मध्ये शिवसेनेच्या प्रचाराचा हा शुभारंभ आगामी निवडणुकीमध्ये रंगत आणणारा ठरणार असून परिसरात राजकीय वातावरण तापण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसून येत आहेत.
मी वैभव अप्पासाहेब ठाकरे, प्रभाग क्रमांक 2 मधील क गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी करत आहे. माझं प्रभाग क्रमांक 2 मधील ग्रामस्थांना म्हणजेच आपल्या आडगाव, नांदूर, मानूर, रेडी कामगार, के के वाघ कॉलेज परिसर व इतर कॉलनी परिसरातील सर्व नागरिकांना एक आव्हान आहे की आत्तापर्यंत आपल्या इथं आपण जे लोकप्रतिनिधी निवडून दिले त्यांची इतकी उदासीनता आहे की त्यांनी पूर्ण प्रभागाची वाट लावलेली आहे आणि आता परत त्यांच्याच घरातील त्यांनी सुपुत्र इथं दिलेला आहे. म्हणजे जसं आपण आपल्याला वारसा हक्काने आपल्या वडिलोपार्जित काही गोष्टी भेटतात, तसं त्यांनी या गोष्टीला सगळं स्वतःचे मालकच समजलेले आहे. म्हणजे त्यांच्याकडे कोणी जर गेलं तर ते या आविर्भावात बोलता की मी तुम्हाला विकत घेतलंय. तर तीच परिस्थिती परत जर पुढे जाऊन आपल्याला ती होऊ द्यायची नसेल तर आपण हा बदल घडवायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला हा प्रभाग गुन्हेगारी मुक्त, भयमुक्त करायचा आहे. इथले लोकप्रतिनिधी जर समजा तरुणांच्या हत्याकांडामध्ये जर सरळ सरळ त्यांचा हात दिसत असेल तर ते या येणाऱ्या युवकांना आणि आपल्या परिसरातील नागरिकांना काय दिशा देणार आहे? की ते फक्त इथं गुन्हेगारच घडवणार आहे, इथं पैशाचं राजकारण करणार आहे, इथं त्यांना विकास नाही करायचा आहे. इथं तुम्ही बघा उद्यानांची परिस्थिती काय, रस्त्यांची परिस्थिती काय आणि सर्वात महत्वाचं इथं पाणी पुरवठ्याची काय परिस्थिती आहे. ज्या वेळेला कोणताही सामान्य नागरिक त्यांच्या दारामध्ये जातो तर त्याला या पद्धतीने हिनवलं जातं की जसं काय तो त्यांचा गुलाम आहे. तर माझी सर्व नागरिकांना एक विनंती आहे की येणाऱ्या 15 तारखेला गुरुवारी जे मतदान आहे ते तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमच्या चारही सुसंस्कृत अ मधून आमच्या मथुराताई गांगुर्डे, ब मधून आमच्या मनीषाताई बागुल, क मधून मी स्वतः आहे व ड मधून आमचे बालाजी भाऊ माळोदे, अतिशय भोळे आणि जनसामान्यांच्या नाळ जोडलेले नेतृत्व आहेत सर्व. तर तुम्ही सर्वांनी साथ द्या आणि परिवर्तन घडवा आणि आमच्या हातून परिसराचा नक्कीच विकास होईल, आम्ही तुम्हाला शाश्वती देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनीषा धर्मेंद्र बागुल, प्रभाग 2 ब मधून अधिकृत उमेदवारी करते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने मला माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याला मी सार्थ ठरवेल. आणि आता फक्त आपलं एकच ध्येय, आपल्या प्रभागाचा विकास आणि गुन्हेगारी आणि भयमुक्त प्रभाग बनवणे. यासाठी तुम्ही सर्वांनी 15 जानेवारीला घराच्या बाहेर निघा आणि मशाला चिन्हावर बटन दाबून आम्हाला सर्वांना विजयी करा.
या दरम्यानमध्ये आपल्या या प्रभागाचा विकास आपल्याला गटार
हॅलो, लाईट देऊ का? हा, द्या ना.
किंवा प्रौढ व्यक्तींसाठी बसण्याचे ठिकाण, महिलांची सुरक्षितता व चौकात चौकामध्ये CCTV, तर हे असणे गरजेचं आहे. पण हे कधी होणार आहे? जेव्हा तुम्ही आम्हाला साथ देणार आहात. 15 तारखेला तुम्ही सगळ्या सगळ्या जनतेने चौघांना मशाल या बटनावरती बटन दाबून आमचा पाठिंबा विजयी करा. धन्यवाद.